मूर्तिजापूर शहरात अस्वच्छतेचा कळस, नपाची आरोग्य यंत्रणा झोपेत. दैनंदिन साफसफाई होणे अपेक्षित असताना प्रभागात 15-15 दिवस सफाई कर्मचारी फिरकत नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. नाल्या तुंबल्याने डासांची पैदास वाढली असून मूर्तिजापूरकरांचे आरोग्य धोक्यात सापडले आहे. क्षेत्रीय अधिकारी, आरोग्य निरीक्षक आणि संबंधित कार्यशैलीवर मूर्तिजापूरकरांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मूर्तिजापूर शहरातील नाले गटारांची साफसफाईच होत नसल्यामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. डासांची पैदास वाढली असून शहरात 7 रोगांचा उद्रेक होण्याची शक्यता बळावली आहे. मूर्तिजापूर शहरात संत गाडगे महाराजांचा वारसा मिळाला असून गाडगे महाराजांची कर्मभूमी म्हणून या शहराची जागतिक पातळीवर ओळख समजल्या जाते. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला या वाक्याचा गजर करत संत गाडगे महाराजांची गावोगावी फिरून गावाची स्वच्छता करून आपल्या भजनातून कीर्तनातून स्वच्छतेचे महत्त्व अख्ख्या जगास पटविले. मात्र याच गाडगे महाराजांच्या कर्मभूमीत यांच्या विचारणेची अवहेलना होत असल्याचे चित्र दिसत असून फक्त गाडगे महाराजांच्या नावावर लोकप्रतिनिधी राजकारण करीत असल्याचे दिसत आहे. मूर्तिजापूर शहरात स्वच्छता अबाधित राहावी याकरिता कोट्यावधी रुपयांचा कंत्राट नगर परिषदेच्या वतीने देण्यात आला असून शहरात 11 कचरा गाड्या सक्रिय आहेत. तर शहरातील नाले, गटार, रस्ते आदी साफसफाईकरिता नगर परिषदेत 105 सफाई कर्मचारी असतानाही मात्र.
प्रश्न असा होता की शहरातील स्ट्रीट लाईट रात्रीच्या वेळेला बंद असतात. याच कारणांमुळे शहरामध्ये गुन्हेगारीमध्ये वाढ झालेली आहे, घरफोड्या, दुकानफोड्या होत आहेत. आपण काय सांगाल यावर?
पूर्ण स्ट्रीट लाईटचं मेंटेनन्स आहे ते राज्य शासनाकडून EESL या कंपनीला दिलेलं होतं, परंतु 2-2.5 महिन्यापूर्वी पासून त्या कंपनीने शासनाकडून त्यांना त्यांचं वेतन न मिळाल्यामुळे ते काम थांबवलेलं आहे. तेव्हापासून आपण नगर परिषद मार्फत आपल्या स्तरावरती त्याचं मेंटेनन्स करतो आहे. तर त्याबाबत सर्व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन मी सगळ्यांना सूचना दिलेल्या होत्या. अजूनही काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत असे मला दूरध्वनीवरून मेसेज आलेले आहेत, तर मी परत एकदा खात्री करून त्याच्यावर उपाययोजना केलेली आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बॉल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.